नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी ह्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजचे अतिशय सुंदर आणि लेटेस्ट डिझाईन्स घेऊन आलेले आहे. जर तुम्हीसुद्धा नवीन ब्लाऊज शिवून घेणार असाल आणि सध्याच्या ट्रेंडिंग ब्लाऊजविषयी आयडियाज हवी असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अतिशय सुंदर आणि युनिक डिझाईन्स आहेत. सध्या वेडिंग सीझन सुरू झालेला आहे. बऱ्याच जणी खूप छान साड्या घेतलेल्या असतात आणि कोणता ब्लाऊज शिवून घ्यावा असा प्रश्न पडतो. तर आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर जे फॅन्सी आहेत, जे तुम्हाला खूपच आकर्षक दिसतील असे ब्लाऊज डिझाईन्स ॲड केलेले आहेत. तुम्हीसुद्धा असा ब्लाऊज नक्की शिवून घेऊ शकता. तुमच्या साडीवरती तुमचा ब्लाऊज जितका सुंदर असेल ना, तितकाच ओव्हरऑल लुक हा तुमचा छान दिसेल. जर तुमची सिल्कची साडी असेल तर अशा डिझाईन्समध्ये स्टिच करून घेऊ शकता. खूपच आकर्षक व स्टायलिश दिसेल. जर तुमची साडी पार्टीवेअर असेल तर व्हिडिओमध्ये दाखवलेल्या डिझाईन्स नक्कीच ट्राय करून पहा, खूपच सुंदर दिसेल. जर बर्थडे पार्टीसाठी किंवा एखाद्या लग्न समारंभासाठी नवीन साडी घेतला असाल तर ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले ब्लाऊज डिझाईन्स नक्कीच ट्राय करू शकता. खूपच सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि लेटेस्ट ब्लाऊज डिझाईन्स ॲड केले होते, जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.